उल्हासनगरमध्ये लवकरच निवडणुका या होणार आहेत. अजून त्याची तारीख जरी जाहीर झाली नसली, परंतु मतदार यादीमध्ये जे घोळ आहेत आणि ज्या ज्या त्रुटी आहेत यासाठी आज महाविकास आघाडीतर्फे जे त्यांचे नेते आहेत यांनी महा सन्माननीय आयुक्त यांची भेट घेतली आणि निवेदन दिलेलं आहे. आणि जर येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये जर ह्या त्रुटी त्यांच्या मान्य केल्या नाहीत आणि ह्या फेरबदल केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीतर्फे मोठं प्रचंड आक्रोश मोर्चा काढण्याचं देखील त्यांनी एक प्रकारे धमकीच दिलेली आहे.
आज आयुक्तांची भेट घेतली आहे, काय विषय होता?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ आपण ऐकतोय, वाचतोय आणि पाहतोय. तोच प्रकार उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार यादीमध्ये झालेले आहे. मी परवा पण सांगितलं, निवडणूक आयोग हा एक सत्ताधारी पक्षाच्या हातातलं बाहुलं झालेलं आहे आणि त्याचा मनमानी कारभार ते सांगतील तसे ते करतायत. अगोदर संपूर्ण महाराष्ट्रातल्या महानगरपालिकांची मतदार यादी सहा नोव्हेंबरला प्रसिद्ध होणार ती प्रारूप यादी अचानक ती चौदा नोव्हेंबर का केली, कशासाठी केली माहीत नाही. नंतर चौदा नोव्हेंबरला क नोव्हेंबरला कळतं की नाही ते वीस नोव्हेंबर, आणि वीस नोव्हेंबरला मतदार यादी प्रारूप प्रसिद्ध झाली ती एकवीस तारखेला लोकांना मिळाली आणि सव्वीस तारखे सत्तावीस तारखेपर्यंत त्यांनी त्याच्यावर हरकती सूचना घ्यायच्या. म्हणजे यांनी प्रसिद्ध करायला किती वेळ लावला तरी चालेल, पण लोकांना फक्त एक काल एक मर्यादा, एक सहा दिवसाची मर्यादा, सात दिवसाची. आणि घोळ असा की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधी झालेलं नव्हतं. एक दोन टक्के मतदारांचे विधानसभा यादीमधले मतदार जे महानगरपालिकेने प्रभाग रचना केलेली ते प्रभाग रचनेमधले इकडचे तिकडे पत्त्यामुळे झालेले असे असायचे. पण आता जाणीवपूर्वक अख्ख्या याद्याची याद्या या प्रभागातून त्या प्रभागाने संपूर्ण शहरामध्ये मला वाटतं हे कोणाच्या तरी इशाऱ्यावरून चाललेले आहे. हे प्रशासन, आयुक्त असतील, इथले निवडणूक निर्णय अधिकारी आहेत, संपूर्ण यंत्रणा त्यांनी राबवायची, खाली कर्मचाऱ्यांना घ्यायचे, ते सुपरविजन इथं नाहीयेच. आणि आता अ आणि ब म्हणजे लोकांनी फॉर्म भरायचे, प्रत्येक इंडिव्हिज्युअल फॉर्म. आता लाखो फॉर्म येतील, तेवढी यांना सुनवाई करायला वेळ आहे का? हरकतीने सूचना हे जर त्या त्या विभागातल्या त्या त्या प्रभागातले मतदार इथं वर्षानुवर्षे काम करणारे कर्मचाऱ्यांकडून करून घेऊ शकत नाही, तर एवढ्या लाखोच्या संख्येने आलेले अर्ज हे बघ बघू शकणार आहेत का नाही? म्हणून त्यांना विनंती करायला लागली की तुम्ही काय की मला वाटतं झोपेचं सोंग घेतले लोक आहेत, झोपलेल्या जागा करतायत, झोपेचं सोंग घेतलेल्या जागा करतायत नाही, तरी आम्ही जागाचा प्रयत्न केला. आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना, भारतीय महाराष्ट्र नवनिर्माण सेना, congress, राष्ट्रवादी congress, वंचित बहुजन आघाडी यांचे प्रकाश कुकरेजा हे सर्व पक्ष एकत्र येऊन आज त्यांना जाग येण्यासाठी त्यांच्या कानावर टाकले निवेदन दिलेले की मतदार याद्यांमध्ये प्रचंड जाणीवपूर्वक घोळ केलेले.
आणि दुसरी गोष्ट, हरकती आणि सूचना घेण्यासाठी किंवा फायनल मतदार यादी करताना ती आपण आमची निवे-, निवेदन आहे की निवडणूक आयोगाकडे आपण आमचा आक्षेप नोंदवा की मुदतवाढ मिळावी आणि संपूर्ण सुमोटो हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे. आणि निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी तुम्ही आहात. कर्मचारी म्हणून काम कसं करून घ्यायचं, तुमचं काय चुका झाल्या असतील त्यांच्या किंवा जाणीवपूर्वक चुका केल्या त्यांच्या फौजदारी गुन्हे दाखल करा, त्यांना निलंबनाची कारवाई करा की जेणेकरून पुन्हा अशा सदोष याद्या होणार नाहीत. जर अशाच याद्या मिळाल्या तर निवडणूक लांब, पण आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या महानगरपालिकेला घेराव घातल्याशिवाय राहणार नाही.
मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
मोठं प्रखर जन आंदोलन आणि ते आंदोलन मला वाटतं इ-, इथून सुरुवात होईल, उल्हासनगर महानगरपालिकेपासून ते संपूर्ण महाराष्ट्रभर पेटेल. कारण आता ती गरज आहे, कारण हे जाणीवपूर्वक होते, लोकांना छळलं, छळ, छळलं जाते.
ज्या पद्धतीने महापालिका प्रशासनाने वॉर्डच्या बाउंड्र्या तयार केल्या त्याच पद्धतीने मतदार याद्या तयार करायला पाहिजे होत्या. ज्यांचं शासन आहे, नगर विकास खात्याचं काम आहे, नगर विकास खात्याच्या अंडरमध्ये आयुक्तापासून सगळेजण काम करतात. आम्हाला असं वाटतं की जे प्रशासन आहे, आयुक्त असतील किंवा कोणी असेल, हे भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते असल्यासारखं काम करतात. पहिले बाउंड्र्या टाकल्या गेल्यात, बाउंड्र्यामध्ये अनेक चुका होत्या, त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या झाल्या, परंतु जेव्हा मतदार याद्या प्रारूप जाहीर करायच्या होत्या त्यावेळेला त्या त्या बाउंड्रीच्या आतमध्ये जो एरिया येतो त्या एरियातल्याच मतदार याद्या त्या ठिकाणी हव्या होत्या. परंतु पाच नंबरच्या चार नंबरला अठराच्या सतरामध्ये, सतराच्या पंधरामध्ये, चौदामध्ये जवळपास वीस पॅनलमध्ये संपूर्ण याद्यांचा घोळ करून ठेवलाय आणि त्याच्यामध्ये दोन चार शंभर दोनशे नाही तर हजारो मतदार इकडचे तिकडे केले गेले. हे कुणाच्या सांगण्यावरनं केले हे आम्ही तुम्हाला वेगळं सांगायला नको, कारण आम्ही वारंवार पाठपुरावा करतोय की प्रशासन ज्या पद्धतीने काम करते ही प्रशासनाची पद्धत चुकीची आहे. आम्ही आज आयुक्तांना भेटलो, सर्वपक्षीय शिष्टमंडळ, आम्ही आयुक्तांना विनंती केली आहे की तुम्ही यामध्ये सुधारणा करा. जर यामध्ये सुधारणा झाली नाही तर आम्हाला याच्या विरोधात रस्त्यावर उतरायला लागेल आणि रस्त्यावर उतरल्यानंतर जी काही परिस्थिती उद्भवेल त्याला प्रशासन जबाबदार असेल.
आज संविधान दिनी संविधानामध्ये सर्वात मोठा जो आधार आहे तो आहे निवडणूक. आणि या निवडणूक प्रक्रिया ज्या पद्धतीने आता पूर्ण होत आहे, आमचे पहिलेचे पण बोडारे साहेबांनी आणि यांनी सांगितलं की कशा पद्धतीने अख्ख्या याद्याच्या याद्यामध्ये गोळ आहे. आणि आजच्या डिजिटल वर्ल्डमध्ये, जेव्हा डिजिटल वर्ल्डमध्ये उलटा पहिले वीस वर्षा पहिले जेव्हा मॅन्युअल याद्या राहायच्या तेव्हा बॉर्डरमध्ये वोटिंग इकडचं तिकडनं होणं वेगळी गोष्ट आहे, पण डिजिटल पद्धतीमध्ये पण अख्ख्या याद्याच्या याद्या इकडच्या तिकडे होत आहेत. याचा अर्थ हे मुद्दामून करण्यात येत आहे. आणि त्यासाठी या संविधानाच्या रक्षणासाठी, या मतदाना सर्वसामान्य जनतेच्या मतदानाच्या अधिकारासाठी किंवा जे उमेदवार आहेत सर्वसामान्य उमेदवार, हे याद्या कुठून सरळ करणार?
एका यांनी दिलेलं आहे की एक फॉर्म भरा. आता एवढे लाखो लोक आणि लोकांवर का तुम्ही टाकताय की लोकांनी स्वतः येऊन नाव चेक करा आणि फॉर्म भरा? हे यांचं काम आहे, याचा त्यांना पगार भेटतो. त्यामुळे या संविधानाच्या रक्षणासाठी आज महाविकास आघाडी म्हणून आम्ही या मतदार याद्या सरळ करा हे यांना आज वॉर्निंग द्यायला आलोय. आणि त्यांच्या आमच्या जे काही मागण्या त्यांच्याकडे पुढे केलेल्या आहेत, नाही केलं तर जसं आम्ही सर्व मिळून महाविकास आघाडी यासाठी रस्त्यावर उतरू.